श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांना आज गुरुवार आहे म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. सगळ्यांचे आपले Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सगळ्यांचा दिवस शुभ जावो, सगळ्यांना आनंदी आयुष्य लाभो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजच्या विषयाला सुरुवात करत आहे मी. एका ताईंनी विचारलेलं होतं की पारायण करायचे ताई मला, तर कसे करायचे? तर पारायण महाराजांचे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण कसे करायचे, संकल्पयुक्त पारायण कसे करायचे त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल की पारायण कसं करावं, उद्यापन कसं करावं, त्याचे नियम अटी काही असतात का तेही मी तुम्हाला सांगेल. पण त्याच्या आधी सांगेल की आपण पारायण कोणत्या कामासाठी करू शकतो. आपली कुठलीही इच्छा असेल बघा, तुमचं लग्न जमत नाहीये, तुमचं घर होत नाहीये, कुठलीही नोकरीविषयी समस्या आहे तुम्हाला, कुठल्याही समस्या असतील त्याविषयी तुम्ही हे पारायण करू शकतात. संकल्पयुक्त पारायण आपल्याला करायचे आहे. तुमची यथाशक्ती एकशे आठ पारायण जर तुम्ही केलेत, संकल्पयुक्त एकशे आठ पारायण केलेत, मनापासून तुम्ही जर सेवा केली तर तुम्हाला फलप्राप्ती ही मिळतेच. एवढं शाश्वत सत्य आहे महाराजांचं, तेवढी लीला आहे म्हणून तुम्हाला सांगेल. पण सेवा ही मनापासून करायची आहे, पूर्ण विश्वासाने करायची आहे, एवढं मी सांगेल. त्याच्यानंतर तुम्हाला फलप्राप्ती मिळतेच. कष्ट आपण करत असतो, काम आपण करत असतो, सगळे प्रयत्न असतात, पण आपलं काम होतच नाहीये. त्याच्यासाठी आपण सेवा खूप महत्त्वाची असते. आपल्या जे नशीब असतं ना, नशिबाला साथ ही अध्यात्माची लागत असते, म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपण बघा कुठल्याही कामासाठी संकल्पयुक्त सेवा करत असतो तर त्याच प्रकारे आपल्याला एकशे आठ पारायण, एकावन्न पारायण तुम्हाला यथाशक्ती एक्केचाळीसही करू शकतात, तुम्ही पारायण करू शकतात. तुम्हाला पारायण कसे करायचे ते मी थोडक्यात सांगेल. आता उद्यापन कसं करायचं काय असतं ते पण सांगेल. पहिल्या दिवशी तुम्हाला आता आपण संकल्पयुक्त सेवा चालू करणार आहे. तुमच्या घराजवळ जर मठ किंवा केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही महाराजांजवळ खडीसाखर नारळ घेऊन जा, महाराजांना बोलून या. नसेलच दत्त महाराजांचं मंदिर असलं तिथे गेलात अगदी तरीही चालेल, काही एक हरकत नाही. नसेलच तेही तर तुमच्या देवघरासमोरच बसून तुम्ही महाराजांची मूर्ती किंवा फोटो आहे आपल्या घरात तिथे बोललं तरीही चालेल की मी सेवा चालू करत आहे आणि तुम्ही सेवा करून घ्या. हा शब्द आपल्याला बोलायचा आहे, कारण करता करविणारा सगळे तेच असतात. काहीही असेल, किती दिवस लागतात आपल्याला माहिती नसतं सेवेला. असं नाही की एकशे आठ दिवसाची सेवा आहे आणि तुमची एकशे आठच दिवसात होईल, हे होत नाही. करणारे ते असतात, वरती बसलेले आहेत आपले ब्रह्मांड नायक, ठीक आहे. तर त्यांना बोलायचं आहे, तेच करून घेतील.
आपल्या देवघरासमोर बसून तुम्ही नारळ खडीसाखर ठेवली अगदी तरी चालेल. त्याच्यानंतर आपण संकल्प करायचा आहे. संकल्प आपण संकल्प आपण सकाळी करायचा आहे. देवपूजा केल्या केल्या आपलं नाव, गोत्र सगळं काही आपल्याला बोलायचं आहे. आपण कोणत्या कामासाठी सेवा करत आहोत तेही बोलायचं आहे, कोणती सेवा करत आहोत तेही तुम्हाला बोलायचं आहे. ठीक आहे. तर आपल्याला जर स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची सेवा सांगत आहे मी, ती जर करायची आहे तर ते आपल्याला बोलायचं आहे. ही ही सेवा मी करत आहे, कोणत्या कामासाठी ते पण बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल, संकल्पयुक्त सेवा करत असताना एक वेळ ठेवली तर अतिउत्तम. रोज एकच वेळ ठेवा तुम्ही वाचनाची तर चांगलंच. नाही तुम्हाला ठेवता आली, लहान मुलं आहेत ताई किंवा जॉब आहे, काहीतरी अडचणी आहेत, जॉईंट फॅमिली असते बऱ्याच लोकांची, तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार वाचलं तरीही चालेल. फक्त बारा ते साडेबारा दुपारचा कालावधी असतो, हा स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करत नाही त्या काळामध्ये, त्या व्यतिरिक्त तुम्ही करायची आहे. आता संकल्पयुक्त तुम्ही जर काहीतरी तुम्हाला पाहिजे म्हणून सेवा करत आहेत तर तुम्हाला हे एक पाठ किंवा एक मांडी बोललं जातं, एक पाठही बोललं जातं, तशी सेवा करायची आहे तरच तुमची सेवा फलित जात असते. तुम्हाला देवघराजवळ बसून एका बैठकीत एक पहिल्या अध्यायापासून तर एकवीस अध्यायापर्यंत पूर्ण ग्रंथ वाचणे म्हणजेच एक पारायण करणे. तुम्हाला एका बैठकीत वाचन करायचं आहे पूर्ण ग्रंथ जो असतो तो स्वामी चरित्र सारामृताचा, ठीक आहे, त्याला म्हणतात एक पाठी किंवा एक बैठकीत करणं. मध्ये उठायचं नाहीये, तुम्ही एक तास लागेल जास्तीत जास्त, एक तासात होऊन जातं, काही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही त्या प्रकारे तुमचं काम आवरून बसायचं आहे वाचनाला. तर तुम्ही एक आसन ठेवायचे, आसन तुमचंच रोज एक राहील. देवघराच्या समोर बसून तुम्ही करत आहे तर जागा तीच ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्ही करणार आहेत तेव्हा माळ जप करणार आहेत, एक माळ जप घ्यायचीच आहे आपल्याला. जेव्हा आपण ग्रंथ वाचन करायला बसू तेव्हा काय करायचं आहे आपल्याला, श्री स्वामी समर्थ हा मंत्राची एक माळ घ्या, ठीक आहे. कुलस्वामिनी आईचा अकरा वेळा बोललं तर अतिउत्तम, नाही बोललं तरी चालतं, पण आपली कुलस्वामिनी आईची म्हणजे सेवा घडून जाते. अकरा वेळा आपल्याला नवान्न मंत्र बोलला तरी ठीक आहे, आणि गायत्री मंत्र जर बोलले अकरा वेळा तरीही चालेल. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. एका ठिकाणी बसून एक तुमची चटई एक पाहिजे, जपमाळ तुमची पाहिजे, ग्रंथ तुमचा पाहिजे, या गोष्टी पाहिजे. बाकी तुम्ही पाठ मांडायचा का ताई वेगळा, देवघराच्या व्यतिरिक्त दुसरा पाठ मांडायचा आहे का? तुम्हाला मांडायचा असेल तर मांडा, नाही मांडायचा देवघराच्या समोर बसून तुम्ही हे पारायण केलेत तरीही चालेल, काही हरकत नाही, त्याला काही पाठ मांडायची गरज राहत नाही.
तिथे बसून देवघराच्या समोर बसून आपल्याला दिवा प्रज्वलित, अगरबत्ती प्रज्वलित केली, आपण धूपदीप दाखवलं, देवांचं सगळं आपली पूजा झाली की तुम्ही करू शकता दिवा. मात्र केव्हाही करा, तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, या गोष्टी करायच्या आहेत. तर या प्रकारे आपल्याला वाचन करायचं आहे. ठीक आहे, हे समजलं तुम्हाला. त्याच्यानंतर आता नियम वगैरे काही आहेत का ताई? जर आपण वाचन करत असतो तर नियम जेवणाचे वगैरे, तर जेवणाचे वगैरे नियम काहीच नाही आहे. फक्त तुम्हाला सांगेल, ब्रह्मचर्याचा पण नियम नाही आहे त्याला, कारण कोणी कोणी आपण संततीसाठी पण करत असतात ही सेवा, तर त्याचा नियम नाही आहे. जेवणाचा कांदा लसूण वगैरे वर्ज्य तो नियम नाही आहे. नॉनव्हेज तुमच्या घरात नाही बनवायचं आहे तर अतिउत्तम. एकशे आठ दिवस तुमची सेवा जोपर्यंत चालणार आहे, आता मी जसं बोलली तुम्हाला एकशे आठ दिवसच चालेल ही सेवा असं नाही आहे, त्याच्या जास्तही चालू शकते. सुतक विटाळ इथे काही आलं तुम्हाला सोयर वगैरे तर जास्त दिवस चालू शकते. मग त्यापेक्षा जर तुमच्या घरातले ऐकतील तर ठीक आहे, नाही ऐकलं जो व्यक्ती संकल्पित सेवा ही करणार आहे त्याने खायचं नाही, बाकीचे खात असतील खाऊ द्या. तुम्हाला बनवायचं असेल तुम्ही आधी सेवा करून घ्या, मग बनवून द्या. सगळी सेवा करून घ्यायची मग बनवून द्यायचं. तुम्ही लवकर उठा त्या दिवशी, आपलं पारायण करून घ्यायचा, पाठ करून घ्यायचा, नंतर तुम्ही बनवून देऊ शकता. या प्रकारे आपल्याला करायचं आहे. तुम्ही मात्र नॉनव्हेज खायचं नाहीये, ब्रह्मचर्याचं पालन नाहीये, खाली बसायचं वरती बसायचं जसं गुरुचरित्राला असं तसं काही एक नियम नाहीये. जे वस्त्र असतात आपले ते कोणते घालायचे, तर आपलं नेहमीचे कपडे जे असतात स्वच्छ धुतलेले ते कपडे आपण परिधान करू शकतो, त्याला काही नियम वगैरे नाही आहेत. हे एक झालं. अजून सांगेल की परान्न भक्षण करायचं नाही. आपण जेवढा कालावधीमध्ये ही सेवा करणार आहे तुम्ही एकशे आठ दिवस परान्न भक्षण करू नका. सहसा करून अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी तर कोणाच्या घरचं खाऊच नका. मध्ये तर आपण आपल्या घरातच राहू, तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत परान्न भक्षण करायचं नाही. समजा गरज आली, आता लग्न सराई राहील किंवा कोणी वारलं किंवा काही झालं, गावी जावं लागलं तर मग काय करायचं ताई, तुमची सेवा बंद राहील त्या दिवशी. ठीक आहे, जेवढे दिवस सेवा होत चालते तेवढे दिवस आठवणीने टिक मार्क करायची कॅलेंडरवर किंवा आकडा लिहून ठेवायचा. आजचं पारायण झालं, आकडा लिहून ठेवायचं लगेच की आपला एक पाठ झालेला आहे. हे आठवणीने करायचे आपण, एक एक पारायण मोजायचे आहेत. आणि जर तुम्ही गावी गेले, आता बाहेर गावी गेले मग काही खायचं आहे किंवा काय करायचं आहे मग कसं करू, तर तुम्ही डोळे बंद करून आपला गायत्री मंत्र बोलायचा मनातल्या मनात, तीन वेळा गायत्री मंत्र बोला आणि जेवण करू शकतात. पण पारायण आपलं तिकडे होणार नाही, त्यामुळे प्रश्न नाही. तुम्ही सासरी गेलात, सासरी तुम्ही पारायण करणार ते धरलं जाईल, पण माहेरी जर पारायण तुम्ही करणार आहेत तर ते धरलं जाणार नाही, तुमचे जे एकशे आठ पारायण आहे त्यांच्यामध्ये. तर या प्रकारे तुम्हाला करायचे. अजून काही नियम वगैरे कोणतेच नाही आहेत. गावी सीमा ओलांडायची नाही का असं करायचं, त्या काही एक नियम नाही, ते गुरुचरित्राला ना म्हणजे लागू होतात, याला काही होत नाही लागू. फक्त एवढं सांगेल, तुम्ही सासरी जाल, सासरचं घर आपलं स्वतःचंच असतं, आपलंच असतं. आईच्या घरामधून जेव्हा मुलगी लग्न करून येते सासरी तेव्हा कुळ बदलत असतं आणि आपलं घर हे सासरचं बनत असतं. म्हणून माहेरी सेवा केलेली ही चालणार नाही. म्हणून आवर्जून सांगेल की तुम्ही सासरी सेवा केली ती धरलं जाईल. आता काही काही महिलांचा असा प्रश्न असेल की ताई आमचं तलाकपर्यंत आलेलं आहे, आमचं रिलेशन टिकत नाही, तर मी माहेरीच आहे आणि माहेरी मग मी सेवा करू शकते का? बऱ्याच महिलांचा असा प्रॉब्लेम असतो. तर मग आता सासरी तर मी नाही आहे, मग माहेरी आहे, आमचं नवरा बायकोचं जमत नाही आहे, भांडणं वादविवाद चालू आहे ना, अशा महिला जर माहेरी असतील तर तशांनी म्हणजे आम्ही करू शकतो का? तर हां नक्कीच, मग तुम्ही करू शकतात, काही एक हरकत नाही. तुमच्या आईकडे पारायण करा, स्वामींना तसं बोला, तशा गोष्टी असतील तर स्वामी नक्कीच समजून घेतील. आणि दुसऱ्या कामांसाठी तुम्ही आपल्या घरी करत आहे तर त्याच्यासाठी तो नियम लागू पडतो. नंतर तुमचे किती पारायण होतात, जर अर्धे पारायण होण्या अगोदर तुमची मनाची इच्छा पूर्ण झाली, तुम्ही सासरी गेलात, ज्या महिलांना वागलं जात नाही किंवा माहेरी सोडलेले अशा महिलांसाठी तर बाकी पारायण झाले आणि बाकी मग तुम्ही सासरी करू शकता. ती चांगलीच गोष्ट ठरेल की तुमच्या घरी तुम्ही पारायण कराल, उरलेले जे पण राहतील ते. तर या पद्धतीने आपल्याला पारायण करायचे आहेत. आता सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहे. आता पारायणाचा जे ग्रंथ असतो तो रोज आपण काढायचा, वाचन झाल्यानंतर आपण ठेवून द्यायचा, त्याला काही नियम नाही की तो ग्रंथ उचलायचा नाही का हलवायचा नाही, काही काही एक नाही आहे. अखंड दीप तो काही नियम नाही आहे. जोपर्यंत आपण वाचन करतो तोपर्यंत आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची. हे झालं. एक सांगितलं मला उद्यापन कसं करायचं ताई, आता एकशे आठ पारायण झालंय आमचे, आता उद्यापन कसं करायचं? उद्यापनाला काही एक नाहीये, ते पण मी तुम्हाला सांगते. उद्यापन करायचं तुमची यथाशक्ती तुम्ही उद्यापन करू शकतात. एकशे आठ पारायण झाले की तुम्ही जोडप्याला जेवण क म्हणजे जेवायला सांगू शकता. ब्राह्मण जोडपं असलं तर अतिउत्तम, भेटलं तर नक्कीच जेवायला सांगा. त्यांना तुम्हाला ब्लाऊज पीस, साडी, ओटी भरायची असेल ते करा. ब्राह्मणांना तुम्हाला दान द्यायचं असेल, शिदा द्यायचा असेल ते देऊ शकतात. नाही मिळालं कोणी तुम सुवासनी असेल, सुवासनीला जेवायला सांगितलं तरी चालेल, लहान मुलांना जेवायला सांगितलं तरी चालेल. तुम्ही दानधर्म करू शकतात, गरिबांना खिचडी वगैरे बनवून असं दान केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. या गोष्टीने तुम्ही यथाशक्ती उद्यापन करू शकतात, त्याला कुठलेही नियम अटी नाही हे सांगेल तुम्हाला. नाहीच काही मठात जा, केंद्रात जा, तुमची इच्छा पूर्ण झाली नाही झाली ते महाराजांना सांगा, नसेल झाली तीन महिने वाट बघा, महाराजांना सांगून या, महाराज अशी अशी माझी माझ्याकडून तुम्ही जी सेवा करून घेतली त्याच्याबद्दल धन्यवाद महाराजांना बोला. आणि तुम्ही निश्चितच उशीर का असेना लावत असणार, पण माझ्यासाठी जे चांगलं आहे ते तुम्ही देणार आहेत हे मला माहिती आहे, असं बोलून यायचं आहे आपण. नक्कीच सेवा केल्याने तुम्हाला फळ मिळतेच. या सेवेचं खूप महत्त्व आहे. एकशे आठ दिवसाचे जे कोणी पारायण करतो त्यांची मनाची इच्छा ही पूर्ण होत असते.
आणि आज गुरुवार आहे, मला असं वाटलं की सगळ्यांना ही सेवा सांगावी. बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की ताई एकशे आठ दिवसाचे पारायण मी चालू करू शकते का? हे बघा, कुठलाही महिना असो, पौष असो, माघ असो, कुठलाही बारा महिने जे असतात, बारा महिन्यांमधला कुठलाही वार असू द्या, प्रत्येक वार हा स्वामींचा असतो, प्रत्येक महिना हा महाराजांचा असतो. मन शुद्ध असलं तुम्ही केव्हाही सेवा करू शकतात, त्याच्यात काही मनात शंका आणू नका. वर्षाचे बाराही महिने चांगले आहेत. महाराज कधी बोलत नाही की ह्या दिवशी करा का त्या दिवशी सुरुवात करा. तुम्हाला मनाला फक्त मनाची तयारी खूप महत्त्वाची आहे. कोणाला वाईट बोलू नका, कोणाचं वाईट चितू नका, कोण काय करतंय त्याच्याशी घेणं देणं ठेवू नका. तुमची संकल्पयुक्त सेवा आहे हे लक्षात ठेवा आणि व्यवस्थितपणे तुम्ही सेवा पूर्ण करा. नक्कीच तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला इथे शाश्वती देते महाराजांची. तर चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.